हॅलो. अ, अगदी छोट्या कपमध्ये वाढवलेला हा moneyplant मी गेल्या चार पाच वर्षापासून ह्या कपमध्ये लावलेला होता. हा कसा लावायचा आणि हा कसा ह्याचं प्लांटिंग करायचं ह्याचा मी व्हिडिओ तयार केलेला होता. तो भरपूर वाढलेला आहे आणि त्याची अशी आता लांब वेल तयार झाली आहे, ती त्या कपामध्ये आता सामावून जात नाही, म्हणून आता त्याला रिपॉटिंगची गरज आहे. म्हणून मी एक नवीन पॉट आणलेला आहे. चायना क्लेचा हा पॉट आहे, ह्याला होल आहे आणि ते होल मी खाली बंद करून ठेवते. हे ह्याच्यासाठी पॉटिंग सॉईल घेणार आहे मी, लेंडी खत आणि सा गार्डन सॉईल घेणार आहे. त्याचबरोबर थोडं फंजीसाईड आणि एप्सम सॉल्ट वगैरे मी घेणारच आहे. लेंडी खत हे नायट्रोजनचं भरपूर स्रोत असल्यामुळे आपल्याला कुठलीही हिरवी पानं, डेकोरेटिव्ह पानं जर असतील, ऑर्नामेंटल आणि स्टेम्स किंवा फांद्या मजबूत करण्यासाठी आपण लेंडी खत किंवा मग शेणखत वगैरे वापरू शकतो. त्यामुळे भरपूर पानं येतात आणि जर डेकोरेटिव्ह पानं असतील तर खूप छान वाढतात. आता हे मी एका वेताच्या छडीला ही जी नारळाच्या शेंड्या आहेत त्या शेंड्या व्यवस्थित बांधून घेतलेल्या आहेत, सुतळीने बांधलेल्या आहेत आणि त्याचा असा गोल राऊंड केला आहे. ह्या कपातला जो moneyplant आहे तो मी पूर्णपणे ह्याच्यामध्ये आधी लावणार आणि त्यामध्ये हा जो Mos stick, ह्याला आपण मॉस्टिकच म्हणतो कारण ह्या नारळाच्या शेंड्यामध्ये ते खूप छान त्याची जी मुळं असतात ती छान रुजतील आणि मग ती छान वाढतील. मी शेवटपर्यंत दाखवणार आहे तुम्हाला कसा लावला वगैरे, तर तुम्ही व्हिडिओ शे शेवटपर्यंत बघा. थोडासा लांब आहे व्हिडिओ, मोठा आहे, पण कुठेही स्किप करू नका आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर हे जे पॉटिंग सॉईल आहे ते मी आता हे भरून घेते. अतिशय कोरडं असलेलं आहे. ह्याच्यामध्ये हा Mos stick आहे तो असा राऊंड करून मी ठेवलेला आहे आणि ह्याच्या भोवती मी moneyplant गुंडाळणार आहे. आधी मग कपामधून तो moneyplant आहे तो अतिशय हलक्या हाताने सावकाशपणे मुळांना अजिबात इजा न होता काढून घेणार आणि मग तो त्या पॉटमध्ये लावणार. आणि जी लांब लांब झालेल्या वेली आहेत, मनी प्लांटची लांब स्टेम्स आहेत, त्या मी त्या मॉस्टिकला व्यवस्थित गुंडाळणार आहे. अजिबात तो Mos stick दिसणार नाही, फक्त पानच दिसतील आणि अतिशय छान असा डेकोरेटिव्ह हा इंडोर असा डेकोरेशनसाठी खूप सुंदर तयार होईल. तर हलक्या हाताने मी हे असं काढून घेते. मुळं खूप झालेली आहेत त्याला, कारण हे जवळजवळ चार पाच वर्षापासून ह्याच एका छोट्या कपमध्ये आहे. हा कॉफीचा मग आहे, कान तुटलेला मग आहे. बघा किती म्हणजे रूट बॉन्डिंग झालेलं आहे. आणि आता ह्याच्या रूट्स मी अजिबात डिस्टर्ब करणार नाही, असाच्या असा हा छानपैकी त्या पॉटमध्ये ठेवून घेणार. आधी Mos stick सेट करून घेतलेला आहे, माती घालून Mos stick फिक्स करून घेतला आणि त्याच्यामध्ये आता हा प्लांट मी ठेवलेला आहे. आणि आता त्याच्या चारी बाजूनी जे सॉईल मिक्स आपण घेतलेलं आहे ते सॉईल मिक्स ह्याच्यामध्ये भरणार आहे. हे खूप नायट्रोजन रिच असलेलं सॉईल मिक्स असल्यामुळे पानांची भरपूर स्टेम्स आणि पानांची भरपूर वाढ होईल. आता हे जे लांब लांब असलेल्या ह्या वेली आहेत त्या व्यवस्थित त्या मॉस्टिकवरती सेट करून घेऊन मी सुतळीने ते बांधणार आहे. त्याची जी मुळं आहेत ती मॉस्टिकला टच होतील. आत्ता ह्या क्षणी आपण फक्त टच होण्याचाच विचार करायचा आहे, ती नंतर आपोआप त्या मॉस्टिकच्या आतमध्ये जातील, म्हणजे ती आपोआप त्याच्यामध्ये शिरतील. कारण आणि आपण मॉस्टिकला रेग्युलरली स्प्रे करणार आहोत, वॉटर स्प्रे करणार आहोत, आपण ते मॉइस्ट ठेवणार आहोत. त्यामुळे बघा जिथे मुळं आहेत ना ते बरोबर मी अशी त्या मॉस्टिकवर ठेवून ती सुतळीने अशी बांधून घेणार आहे. त्यामुळे मॉस्टिक झाकला जाईल, दिसणारही नाही. म्हणजे आपण जेव्हा हे आपल्या ड्रॉइंग रूममध्ये ठेवू त्यावेळेस हे मॉस्टिक दिसणारही नाही, फक्त पानांनी असं भरलेलं खूप सुंदर हा ornamental plant दिसेल. सुतळीने असा बांधून घेते मी तो व्यवस्थित. moneyplantला नेहमी नायट्रोजन रिच असणारच खत आपण द्यायचं असतं, त्याला रेग्युलरली पाण्याचा स्प्रे करायचा असतो. इवन एक चमचा कच्चं दूध आणि एक लिटर पाणी मिक्स करून त्याचासुद्धा स्प्रे केल्याने moneyplant हा छान वाढतो, त्याची पानं छान चकचकीत होतात. तो नेहमी इंडोरच ठेवावा, सावलीत ठेवावा. तर अशा प्रकारे हे माझं तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण पाण्याचा स्प्रे करायचा आहे. Mos stick जो आहे, जो आपण नारळाच्या काथ्यापासून तयार केलेला आहे, अगदी नॅचरल आहे, तर तो नारळाच्या काथ्या पूर्णपणे पाण्याने भिजवून टाकायच्या आहेत, तरच आपण जे काही त्याला म मनी प्लांटची पानं बांधलेली आहेत ना, त्याची जी मुळं आहेत ती त्या मॉस्टिकमध्ये हळूहळू जातील. ही प्रोसेस काही एक दोन आठ दिवसातसुद्धा होणार नाही आहे, सहा ते आठ महिने लागतात किंवा वर्ष पण लागतं. त्यानंतरच हे अगदी छान बहरेल, ह्याची मुळं मोठी होतील. पण रेग्युलरली असाच पाण्याचा स्प्रे करायचा आहे. आता जेव्हा आपल्याला स्प्रे करायचा आहे त्यावेळेस आपण हे बाल्कनीमध्ये किंवा गार्डनमध्ये ठेवून स्प्रे करायचं आहे. नंतर आपण आपल्याला घरात हे ऑर्नामेंटल म्हणून ठेवायचं आहे. तर हे बघा, हे असं तयार झाल्यानंतर तसा Mos stick समोरून दिसून येत नाही आहे, फक्त मागच्या बाजूने दिसून येतो. हळूहळू सगळ्या बाजूनी हे पानांनी बहरून जाईल, त्यावेळेस ते अजून खूप सुंदर दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि शेअर पण करा. Thanks for watching my video.